दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
तुमच्या 12:30 वाजता इमिडिएट मी फोन केला आणि आम्ही
इमिडिएट फोन केला मी. हो, सकाळी सगळे येतात. बाळा, काळजी घ्या. आई कुठे त्यांची?
सर, माझ्या पोराला फक्त मला न्याय पाहिजे.
हो
19 वर्षाचं पोरग होतं माझं.
हो, आलो.
4:30 वाजता बाहेर गेलेलं आहे.
कुणालाच सोडणार नाही. तुमच्यासाठी आलो.
6 वाजता पण बोलणं झालंय माझं त्याच्यासोबत. 7:45च्या आत झाले ते सगळं. माझं पोरग तसं काहीच नव्हतं.
खरंय.
मित्रांनी बोलून घेतले सर एकट्याला.
रडू नका, रडू नका,
माझ्या 19 वर्षाचं पोरग आता हातात आलतं, काम करणार होतं.
रडू नका.
पप्पा तुम्हाला शुगर आहे, मी काम करेन. आधार गेला ना सर आमचं. दोनच पोरं आहेत मला.
हो, घ्या.
मला फक्त न्याय मिळवून द्या.
हो हो, काळजी घ्या. चळवळीतलेच आहेत ते, कुणाला आम्ही सोडणार नाही. त्यांच्यासाठी धावून आलो.
5 दिवस झाले आज.
हो हो,
काही नाही, फक्त एक आहे ते पण सरेंडर झालेलं आहे.
नाही नाही नाही, बाकीच्याला इमिडिएट उचला लावतो मी, काहीच हे करू नका.
बाकीचे फरार आहेत गुन्हेगार. मागू का लावा त्यांना, हे करू नका त्यांना.
हो हो, काळजी घ्या. हां, हो हो, काळजी घ्या ताई. बीड जिल्ह्यातील यश ढाका या वाल्मिक समाजाच्या तरुणाचं क्रूर हत्याकांड झालेलं आहे. आज मी त्याच्या कुटुंबाची भेट घेतली. त्याचे वडील, त्याचं पूर्ण कुटुंब अस्वस्थ आहे आणि आम्हाला न्याय मिळाला नाही अशी त्यांची भूमिका आहे. या प्रकरणात 7 ते 8 आरोपी असण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली. त्या अनुषंगाने बीडचे पोलीस अधीक्षक यांनी सखोल चौकशी करावी. ही घटना कशी घडली, या घटनेचे पाळंमुळं सर्व या ठिकाणी त्यांनी तपासले पाहिजेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. गृहमंत्र्यांनी सुद्धा या प्रकरणाची गांभीर्याने दखल घ्यावी. महाराष्ट्रामध्ये वाल्मिक समाज टार्गेट होतोय, हे दुर्दैवी आहे. अशीच घटना लासलगावला घडली आणि ही बीडला सुद्धा घडली. त्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे, SIT आणि CID मार्फत या प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपीला फाशी झाली पाहिजे अशी सुद्धा या ठिकाणी आमची मागणी आहे. बीडमध्ये वाढत चाललेली गुन्हेगारी ही अतिशय चिंताजनक बाब आहे. या तरुणांना शस्त्र कोण पुरवतंय? या बीडच्या तरुणांशी बाहेर राज्यातील, बाहेर जिल्ह्यातील काही टोळ्या कनेक्ट आहेत का? त्या अनुषंगाने सुद्धा पोलिसांनी चौकशी केली पाहिजे आणि राज्य सरकारने या संदर्भात सखोल अशी एक दक्षता घेण्याची गरज आहे. बीडचा कायदा व सुव्यवस्था पूर्णपणे बिघडलेला आहे. गृहमंत्र्यांनी याची नोंद घ्यावी ही सुद्धा मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना करत आहे. यात जर न्याय नाही मिळाला तर मात्र तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.